सर्व प्रकारचे फ्रॅक्चर्स आणि अस्थिव्यंग उपचार तसेच पुनर्वसन आता संगमनेरच्या राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटलमध्ये. सांधेवात निदान, उपचार, त्याचबरोबर कृत्रिम सांधेरोपण, पाठदुखी आणि मणक्याच्या आजारावर निदान तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी एकमेव हॉस्पिटल म्हणजेच राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटल. त्याचबरोबर कम्प्युटरद्वारे नेत्र तपासणी आणि फेको मशीनद्वारे बिनटाक्याची मोतीबिंदू तसेच नेत्रांतर्गत भिंगारोपण शस्त्रक्रिया आणि तिरळेपणावर उपचार तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी आजच भेट द्या राजूस्कर I care hospital. अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर प्रमोद राजूस्कर आणि डॉक्टर दीप्ती राजूस्कर. संपर्क 9142121777.
3 महिने किंबहुना 4 महिने माझे कसे गेले मी तुम्हाला सांगू शकत नाही. सगळे आरोप सहन केले, सगळा गलिच्छपणा सहन केला, शांत चित्ताने बसून राहिले. शांत चित्ताने बसून पारनेरवाल्याला कसं काढायचं तेही काढलं, त्याच्या जीवावर तो ज्याच्या जीवावर उड्या मारत होता त्या संगमनेरवाल्यालाही काढलं. बरेचसे लोक हुकले, आता त्याचा नंतर हिशोब पाहू सर्व करता पाहायचा. मला आनंद वाटतो या संघर्षाच्या कालावधीमध्ये आमच्या बरोबर भारतीय जनता पार्टीचे जे लोक उभे राहिले, आज माननीय शिवाजीराव कर्डिले साहेब देखील आमदार झाले, याचा विशेष आनंद मला आहे. यांना राहुरीवाल्यांना लई पुळका आला होता लोकसभेला, त्यांना सांगितलं होतं नाद करू नका, त्यांना वाटलं हे काय पोरगा असं वायफट आहे, उद्या उचललं आणि 35,000 काढून टाकलं. हे सुजय लोक करून टाकलं. आज या विजयाने फक्त शिर्डी विधानसभेचा विजय नाही, संगमनेरचा निकाल, पारनेरचा निकाल, राहुरीचा निकाल, हे सगळे निकाल, नेवाशाचा निकाल, साहेब आज सगळ्यांच्या अश्रू जे सगळ्यांनी वाहिले होते त्याचं उत्तर सगळ्यांचं परमेश्वराने आपल्याला दिलं. जे आपले मन 4 महिन्यापूर्वी दुखवले होते, जे आपले मन दुखवले होते, ज्या ज्या लोकांनी आपल्याला संपवण्याचा प्रयत्न केला, आज कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांनी पाहिलेलं स्वप्न की जिल्हा परत विखे पाटलांच्या ताब्यात आला. आणि आता आता बंदोबस्त.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.